महाराष्ट्रामध्ये सत्ता स्थापनेच्या हालचालीला वेग आलेला आहे. लवकरच महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्र्यांची शपथविधी होईल आणि काही मंत्र्यांची सुद्धा शपथविधी होईल. नांदेडमध्ये सुद्धा आता चर्चा रंगलेली आहे की नांदेड जिल्ह्यातून कोणाला संधी मिळणार. नांदेडमध्ये आपण पाहिलं तर अनेक उमेदवार इच्छुक आहेत. त्यापैकी प्रामुख्याने चार जणांचं नाव सध्या जोरदार चर्चेत आहेत. ते कोण आहेत आपण सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी Baswant patil Shelgaonkar, B P S मराठीचा हा विशेष भाग. नांदेड जिल्ह्यामध्ये आपण पाहिलं तर नऊ विधानसभा मतदारसंघ येतात. नऊच्या नऊ विधानसभा मतदारसंघावरती या ठिकाणी महायुतीचे उमेदवार निवडून आलेले आहेत. आपण पाहिलं तर या ठिकाणी जी चर्चा आता रंगलेली आहे, या ठिकाणी कोणाला संधी मिळणार, कोण मंत्री होणार, ही चर्चा आता प्रत्येक मतदारसंघात रंगलेली आहे. यापैकी पहिलं नाव येतं ते म्हणजे Parataprao patil Chiklikar यांच्या मतदारसंघामध्ये चर्चा रंगलेली आहे की Parataprao patil Chiklikar यांना आता या ठिकाणी मंत्रिपदाची संधी मिळणार का. Parataprao patil Chiklikar हे आग्रही आहेत मंत्रिपदासाठी. त्यांची मागणी सुद्धा आहे की त्यांना मंत्रिपद मिळावं म्हणून अनेकदा प्रसार माध्यमातून त्यांनी बोलून सुद्धा दाखवलेले आहेत. त्याचबरोबर त्यांनी या ठिकाणी आपण त्यांचा आजवरचा राजकीय कार्यकाळ पाहिलं तर ते लोकसभेवर सुद्धा राहिलेले आहेत, अनेकदा विधानसभेवर या मतदारसंघातून निवडून गेलेले आहेत. आता मात्र त्यांची इच्छा आहे की ते मंत्री व्हावं म्हणून. नक्कीच मतदारसंघातून सुद्धा अनेकांकडून ते त्यांच्या समर्थकाकडून बोललं जातं की प्रतापराव पाटलांना या ठिकाणी मंत्रिपद मिळावं. दुसरं जे नाव आहे ते तुषार गोविंदराव राठोड यांचं. डॉक्टर Tushar Rathod हे तिसऱ्यांदा मुखेड विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले आहेत. त्यांनी विजयाची हॅट्रिक मारलेली आहे. यावेळेस सभेमध्ये ज्यावेळेस देवेंद्रजी फडणवीस यांची सभा मुखेडमध्ये झाली त्यावेळेस त्यांनी त्या सभेतून बोलून दाखवलं होतं की Tushar Rathod हे महाराष्ट्राचे भावी मंत्री आहेत. तर आता मात्र त्यांच्या समर्थकामध्ये चर्चा रंगलेली आहे की या मंत्रिमंडळामध्ये डॉक्टर Tushar Rathod यांना संधी मिळणार का, ते मंत्रिपदासाठी या ठिकाणी शपथ घेणार का. आणि या मतदारसंघामध्ये त्यांच्या समर्थकामध्ये आता चर्चा रंगताना दिसून येत आहे. तिसरे जे उमेदवार आहेत ते आहेत Shrijaya Ashokrao Chavan. Shrijaya Ashokrao Chavan हे या ठिकाणी भोकर विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले आहेत. ते अशोकराव चव्हाण यांच्या कन्या आहेत आणि त्यांच्या परिवारामध्ये अनेकदा मुख्यमंत्रीपद मिळालेलं आहे. शंकरराव चव्हाणांना मुख्यमंत्रीपद मिळालं, त्यांना देशाचं गृहमंत्रीपद मिळालं. अशोकराव चव्हाण सुद्धा महाराष्ट्राचे एकदा नाही तर दोनदा मुख्यमंत्री राहिलेले आहेत आणि ते अनेकदा महाराष्ट्राचे मंत्री सुद्धा राहिलेले आहेत. तर आता मात्र त्यांची कन्या या ठिकाणी निवडणूक लढवलेली आहे. ते भोकर विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले आहे. त्यांच्या समर्थकामध्ये सुद्धा आता चर्चा रंगलेली आहे की Shrijaya Ashokrao Chavan यांना मंत्रिपद मिळणार का आणि ते मिळालं पाहिजे असं त्यांच्याकडून बोललं जात आहे. चौथं जे नाव आहे ते आहे बालाजीराव kalyankar.
ते उत्तर विधानसभा मतदारसंघातून येतात. एकनाथराव शिंदे गटाकडून त्यांची वर्णी लागणार का, असे सुद्धा चर्चा आता मतदारसंघामध्ये आपल्याला पाहावयास मिळत आहे. बालाजीराव kalyankar आणि हेमंत पाटील कोणाला या ठिकाणी संधी मिळणार? एकनाथराव शिंदे गट जो आहे, शिवसेना गट जो आहे मा नांदेड जिल्ह्यामध्ये आता चार त्यांचे आमदार या ठिकाणी झालेले आहेत. एक विधान परिषदेचे आमदार आहेत, तीन विधानसभेचे आमदार आहेत. खरंच त्यांना सुद्धा या ठिकाणी संधी मिळणार का, हे सुद्धा पाहणं तेवढंच महत्त्वाचं राहणार आहे. तर नक्कीच कोणाला संधी मिळणार, काय मिळणार हे येणारा काळ सांगणारच आहे. या नांदेडमधून कोण मंत्री होणार नक्की तुम्हाला काय वाटते तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्सद्वारे नक्की कळवा. आणि हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आपण इथंच थांबू, नक्की पुन्हा भेटू एक नवीन व्हिडिओ घेऊन.